Operation सिंदूर हे आपल्या तिन्ही सैन्याचं शौर्य आणि पराक्रम दाखवतं की आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. जे दुःख आणि पोटदुखी पाकिस्तानला झाली आहे तीच पोटदुखी संजय राऊत यांना झाली. या पद्धतीचं वक्तव्य उबाठा सेना आणि संजय राऊत करतायत. पाकिस्तानच्या क्रिकेटपटूंना भारतीय भूमीवर पाय ठेवू देणार नाही. भारत आणि पाकिस्तान दोन मिळून काही क्रिकेटचे सामने करणार नाहीत. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने खेळूच नये ही भूमिका मांडणारे संजय राऊत कोण? महाराष्ट्र सरकारने यावर्षी आपला जो गणेशोत्सव आहे त्याला राज्य महोत्सव म्हणून घोषित केला आणि आपण देशभरात आणि जगातल्या काही देशांमध्ये सुद्धा यावेळेला गणेशोत्सव आणि गणरायाच्या या आगमनाच्या आनंदामध्ये सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम याची परंपरा तिथपर्यंत पोचवतो, ती पोचवली. आणि मग मुंबईमध्ये ज्यावेळेला श्रीमंत राजे मुधोजी राजे भोसले यांची माझी भेट झाली त्यावेळेला ही एक ऐतिहासिक परंपरा, दोनशे अडतीस वर्षाची परंपरा असलेला हा मस्कऱ्या गणपती जो नवसाला पावणार आहे याची आख्यायिका आणि परंपरा माझ्या लक्षात आली आणि म्हणून गणरायाच्या चरणी नतमस्तक व्हायला आणि राज्य महोत्सव राज्याने केल्यानंतर या पद्धतीची विशेष ज्याची ओळख आहे अशा गणेशोत्सव गणरायाच्या बाबतीत राज्य सरकारने नोंद घ्यावी, त्याबद्दल कार्यक्रम यापुढे करावेत आणि जगभरासमोर या सगळ्या माहिती याव्यात हाही त्याच्या मागचा हेतू होता. आणि म्हणून मी दर्शनासाठी आणि श्रीमंत राजे मुधोजी राजे भोसले यांना भेटण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. दोन्ही आशिषना संघाचा आशिष आहे तोच दृढ आहे एवढंच त्या भेटीमागचं कारण आहे. सर्वात प्रथम तर जो दुर्दैवी हल्ला दहशतवाद्यांच्या हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या आपल्या तमाम भारतीय दुःखी अंतःकरणात असलेल्या परिवाराबरोबर सरकार शंभर टक्के आहे. ऑपरेशन सिंदूर हे आपल्या तिन्ही सैन्याचं शौर्य आणि पराक्रम दाखवतं की आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. आपल्याला याचीही कल्पना आहे, जगभरातल्या विविध एजन्सीज ज्या वेळेला असा तर्क काढत होते की आतंकवादी परागंदा झालेत, पलायन झालेत, पळून गेलेत, भारतात नाहीत, त्यावेळेला आपल्या सेना आणि सैनिक पराक्रम आणि सरकारची असलेली योग्य नीती यामुळे त्या आतंकवाद्यांना सुद्धा शोधून काढून त्यातल्या लोकांना यमसदनास पाठवण्याचं काम या आपल्या शूर सैनिकांनी केलं आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये या सर्व गोष्टी संपूर्ण आपल्या देशाच्या स्वाभिमानाच्या साठीच्या जगासमोर ताट मानेने उभं राहून भारताने केल्या, कदाचित हीच पोटदुखी उबाठा सेना आणि संजय राऊत यांना असेल. जे दुःख आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर शोधून हुडकून या आतंकवाद्यांना यमसदनास पाठवल्यानंतर जे दुःख आणि पोटदुखी पाकिस्तानला झाली आहे, तीच पोटदुखी संजय राऊत यांना झालेली आहे. आणि म्हणून या पोटदुखीतून अतार्किक विषयावर या पद्धतीचं वक्तव्य उबाठा सेना आणि संजय राऊत करतायत. या दोन भारत आणि पाकिस्तान या दोन देशांचा सामना नव्हे. भारताची भूमिका स्पष्ट, पाकिस्तानच्या क्रिकेटपटूंना भारतीय भूमीवर पाय ठेवू देणार नाही. भारत पाकिस्तानमध्ये सामना खेळायला जाणार नाही. भारत आणि पाकिस्तान दोन मिळून काही क्रिकेटचे सामने करणार नाहीत. ही भूमिका अतिशय स्पष्ट आहे. ही भूमिका लपवल्या जाते विरोधकांकडून, पण भारतीय नागरिकांना माहिती आहे आज झालेली, काल झालेली मॅच ही एक आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे, बहुराष्ट्रीय स्पर्धा आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताने खेळूच नये ही भूमिका मांडणारे संजय राऊत कोण? भारताने आपला खेळाडूंचा सुद्धा जो पराक्रम आहे तो आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळूच नये ही भूमिका मांडणं अतार्किक आहे. त्या तमाम ज्यांनी आपल्या परिवारातले लोक गमावले आहेत त्यांच्यासाठीचा बदला घेण्याचं काम सरकार करते आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेशी त्याची तुलना करणं याचा अर्थ संजय राऊत यांना मी सांगेन की एवढंच पाक नावाची दुश्मनी तुमच्या मनात आहे तर कदाचित उद्या ते वाक्यही वापरू शकतात की आजपासून महाराष्ट्रात आले पाक खाऊ नका. अशा पद्धतीचं अतार्किक बोलणारे संजय राऊत आहेत.